तरी गवत गवत तोडा.
உனக்கெல்லாம் எவன் தான் சர்க்காரி வேலை கொடுத்தானே எனக்கே தெரியலண்ணா. அவன் வேலை
इंगा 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 इकडे
போற இங்க எங்கேயாவது இல்லைண்ணா.
इकडे इकडे इकडे.
இங்க எங்கேயாவது பெருக்கண்ணா.
ठीक आहे.
அவன் தான் போட்டோ எடுக்கிறான்.
जय शिवराय. मी SandipNaikBaBa, निर्भय महाराष्ट्र पार्टी राज्य संघटक मंत्री, त्याचबरोबर कल्याण पश्चिमचा 384 जनतेचा आमदार. 3 दिवसापूर्वी आपण जी लाईव्ह केली होती, तर 2 दिवस कराळे सर ते बिझी होते. ते बोलले का नाईक बाबा, स्टाफ कमी आहे आणि कंप्लीट भरपूर आलेत. तर त्याच अनुषंगाने मुरुगनजी, आज हो जाएगा नहीं?
आज हो जाएगा.
आपको हमारी तरफ से भी एक हेल्प दे रहे हैं.
Thank you.
ये देखो, ये क्या नाम है? दिलीप मालवकर जी. पण एवढंच सांगणं आहे, कचरा इधर मत डालो. आ जाओ, आ जाओ. अपने को एक अवेयरनेस करना है कचरे के बारे में. ये कचरा किसने डाला हुआ है? इकडे बघा.
ये पीने वाला आना.
हाँ, ये जो कचरा है ना, पीने वाले, खाने वाले, किधर क्या खाना है, किधर क्या पीना है, उन लोग को ज्ञात नहीं है. सब क्या मिल रहा है? बॉटल. अभी ये जो ग्लास है, प्लास्टिक का ग्लास, ये देखो, इधर आ जाओ. आओ भाई, नीचे आ जाओ मालिक, ठीक. ये ग्लास है, ये ग्लास बेचने को अलाउड नहीं है. मैं दिसतो का? ये ग्लास बेचने को अलाउड नहीं है. हे ग्लास विकायला परमिशन नाही आहे, तरी हे विकलं जात आहे. म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिका इथं पण कुठंतरी काहीतरी पाणी मुरतंय. तर हे ग्लास रस्त्यावर दिसतंय म्हणजे फार चुकीचं आहे. त्यांनी बघा, तिथं साफ करायला चालू केलं. सगळ्या ग्लासेस, 100-150 ग्लासेस या ठिकाणी. तर हा आजचा पट्टा साफ होईल, पण उद्या परत ते घाण करणार असेल तर काय अर्थ आहे? KDMCला आपण वारंवार बोलणारच का बाबा साफसफाई करा, ते करतीलच, पण आपण या ठिकाणी घाण करतोय हे चुकीचं आहे. ती क्वार्टर येणार आहे, दारूची बाटली ना ती, है ना? दारू का बॉटल है क्या? कौन सा ब्रांड है? इधर लेके आओ, इधर लेके आओ. क्या नाम है? Imperial blue. त्याला काय बोलतो? आयव्ही ना? आयव्ही ना?
Imperial blue.
Imperial blue. हे बघा, ही ब्रँड आहे इम्पेरियल ब्ल्यू. हिची कॉस्ट आहे 220 रुपयाला क्वार्टर आहे. किती? 220 रुपयाला क्वार्टर. आणि याच्याबरोबर पाण्याची बाटली, म्हणजे पाण्याची बाटली 20 रुपयाची असेल, है ना? 20 रुपयाची पाण्याची बाटली, 220 आणि 20 240. त्याचबरोबर 30 रुपयाचा खाण्याचं मटेरियल, म्हणजे हे जे रॅपर वेपर पडतात ना, हे बघा, हे रॅपर, हे रॅपर 30 रुपये पकडा, 240 प्लस 30 रुपये म्हणजे 270 रुपये. आणि हे ग्लास 5 रुपयाला भेटते, 5 किंवा 10 रुपयाला भेटत असेल. आपण याची 5 रुपये कॉस्ट पकडू, म्हणजे 250 रुपयाला, 250 रुपयाचा खर्च करतो आणि ही घाण करून तो घरी जाऊन घरी घरी जातो. आणि मग पिल्यानंतर तो मी भरपूर बादशाह, मी भरपूर मोठा है ना, आणि तो सगळं आपल्या कुटुंबावरती लाच असतो का मी याव केलं, त्याव केलं, त्याव केलं. पण त्यांनी रस्त्यावरती बसून दारू पिलेला आहे. आता ह्याच रस्त्यावरती जर त्याची मुलं, त्याच्या फॅमिली जर गेल्या तर ते नाक दाबून जाणार. ते नाक दाबणार तर दाबणार, पण ते नाक कृत्य कोणाला लागतं? ते त्यांच्या परिवाराला. जो दारू पितो ना त्याला कृत्य लागतं, बाबा हे बघ नाक दाबून पिते. म्हणजे तुमचीच मुलं तुमच्याच या कृत्याला घाण स्वरूप देतात, ते तुमच्या या वागण्याला. तर विचार करा, कुठं बसायचंय, कुठं प्यायचंय, हे विचार करणं गरजेचं आहे. बरोबर. माझा देव हो, या ना दादा, थकलेत का? माझा देव मंदिरात नसून माझा देव यांच्यात आहे. मुरुगन, मुरुगन आहे, मुरुगन आहे. तुझं नाव काय तुझं?
सोमनाथ.
सोमनाथ. हे बघा सोमनाथ. मुरुगन भी भगवान काय नाम आहे? भगवान काय नाम आहे? सोमनाथ म्हणजे कोण? भोलेनाथ. अन्ना नाम क्या?
वीरन.
हाँ, वीरन.
वीरन.
वीरन भी देखो, सब भगवान है यहाँ पे. आणि मी आपला, मला तुम्ही बोलताय भोंदू बाबा, भोंदू बाबा, भोंदू बाबा. तुम्ही भोंदू बाबा बोलताय तर भोंदूच बाबा, चला. पण कचरा करू नका इथं, दारू इथे पिऊ नका. तुम्हाला दारू पिण्यासाठी मी विरोध करणार नाही, कारण का तो तुमचा प्रश्न आहे, पण कचरा करू नका इथं. धन्यवाद. बरोबर.